आज आहे तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस आजपासून काय करा तारखेपर्यंत तुमचे कांदे काढायचे असेल तर काढून झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये एकवीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबर राज्यात अवकाळी पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे दररोज वेगवेगळा भाग जाणारे म्हणून हा अंदाज म्हणजे राज्यात सांगायचं झालं तर एकवीस डिसेंबर एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस डिसेंबर दरम्यान राज्यात भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्या राज्यातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा एकूण वीस तारखेपर्यंत एकोणीस तारखेपर्यंत तुम्ही तुमचा कांदा का काढून झाकून ठेवा कारण की राज्यात अवकाळी पावसाचं वातावरण आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्या राज्यातल्या परत एक तुम्हाला एक सांगू इच्छितो वीट भट्टीवाल्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा वीस तारखेपर्यंत तुमच्या विटा वाटल्यास कच्च्या असल्या तर झाकून ठेवा कारण की एकवीस ते सव्वीस जोराचा पाऊस पडणार आहे विजेच्या कर्करास पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर हा पाऊस सांगायचं झाला तर म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे मुंबई पडणार आहे मुंबई पुणे तिकडे देखील पडणार आहे मराठवाड्यात देखील पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात म्हणजे राज्यात एकवीस ते सव्वीस डिसेंबर राज्यात चांगला जोराचा पाऊस पडणार आहे मन हा अंदाज़ लॻाए विया राज्य हिकिड़ी बीत सर्व तो की आता एकोणीस डिसेंबर पर्यंत थंडीचं वातावरण तीव्र थंडी राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात म्हणजे चांगली राज्यामध्ये थंडी खूप राहणार आहे म्हणजे एकोणीस तारखेपर्यंत थंडी राहणार आहे वीस लगेच राज्यात आबाळ येईल आणि एकवीस ला लगेच बऱ्याच ठिकाणी खूप आबाळ दाटून जाईल आणि मग एकवीस तारखेला म्हणतात राज्यात ठिकठिकाणी पाऊस पडलेला दिसत म्हणून हा अंदाज लक्षात येतात राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की एकवीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबरच्या दरम्यान राज्यात अवकाळी पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो आणि परत एक सांगू इच्छितो आपले भाविक भक्त जर तिरुपतीला जाणार असले तर सतरा अठरा एकोणीसपर्यंत जाऊ नका कारण की सतरा अठरा एकोणीस डिसेंबरला तामिळनाडू तामिळनाडूकर म्हणजे तिरुपतीकर खूप मोठा पाऊस पडणार आहे मुसळधार पडणार आहे म्हणून हांद्याचं लक्ष द्यायचा एकंदरीत राज्यात परिस्थिती माहिती तर तामूळ तामिळनाडू कर्नाटक आंध्र ता, प्रदेश केरळ आणि त्याच्यात नंतर महाराष्ट्र मध्य प्रदेश इंदोर पर्यंत राज्यात म्हणजे चार पाच राज्यात ह्या म्हणजे एकवीस ते चा चांगला मोठा पाऊस पडणार आहे म्हणून हांद्रात लक्ष द्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा ज्यांचा कांदा कांदीचा आणि पुन्हा विशेष म्हणजे मग तिथली बऱ्याच शेतकऱ्यांची काढणं जोरू तुम्ही काय करा बऱ्याच शेतकऱ्यांची उत्तर महाराष्ट्राकडे गेल्याच्या नंतर